नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या ज्या परीक्षा आहेत या या महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये सुरू होत आहेत. सदर परीक्षेला जाण्यापूर्वी आपल्याला परीक्षेचे स्वरूप समजावे यासाठी विद्यापीठामार्फत विद्यापीठाच्या संकेतस्थळावर ज्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत ते निरनिराळ्या अभ्यासक्रमाच्या त्या प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या असतात. तर ह्या प्रश्नपत्रिका आपण कशा प्रकारे डाउनलोड करायच्या याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केलं तर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे YCMOU आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जी पहिली लिंक येते ycmou.digitaluniversity.ac, तिच्यावरती क्लिक करा. त्यानंतर आपण विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाल. विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावर गेल्यानंतर या डाव्या बाजूचा जो कॉलम आहे, या डाव्या बाजूच्या कॉलममध्ये आपल्याला ॲक्टिव्हिटीज आणि सर्व्हिसेसचा एक बॉक्स दिसेल. ह्या बॉक्समध्ये आपल्याला 1, 2, 3, 4, 5, 6 नंबरचा जो बॉक्स आहे त्या 6 नंबरची त्या बॉक्समधील 6 नंबरवरती 7 नंबरवरती ओल्ड सॅम्पल क्वेश्चन पेपर नावाची एक लिंक आहे. त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला निरनिराळे अभ्यासक्रमनिहाय previous paper पाहायला मिळतील. आपल्याला ज्या अभ्यासक्रमाचे मागील पेपर जे जुने ओल्ड पेपर डाउनलोड करावयाचे आहेत त्या अभ्यासक्रमाचे पेपर डाउनलोड करण्यासाठी इथं आपल्याला ऑप्शन आहेत. तर यामध्ये समजा मला BA किंवा BCom किंवा MA MCom अशा ज्या अभ्यासक्रमाचे जर क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचे असतील तर यामध्ये School of Humanities and Social Science याची एक लिंक आहे, त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या व्यतिरिक्त जर आपल्याला ॲग्रिकल्चर सायन्सचे पेपर डाउनलोड करायचे असतील तर ते स्कूल ऑफ ॲग्रिकल्चर सायन्सेस ह्या लिंकवरती क्लिक करून आपण ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की इथं School of Humanities and Social सायन्सची जी लिंक आहे त्यावरती क्लिक करूया. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यानंतर आपली एक ईमेल ID select करायची आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जे फाईल आहे त्या फाईल ओपन होतील. इथं सर्व अभ्यासक्रमाचे कोड आहेत. आपल्याला जो याचा BAचा जो कोड आहे तो G01 आहे. जर मला BAचे पेपर डाउनलोड करायचे असेल तर G01ला क्लिक करा आणि त्यानंतर आपण बघू शकता की इथं प्रत्येक कोडनुसार प्रत्येक विषयाचे पेपर आपल्याला इथं उपलब्ध आहेत. समजा या अभ्यासक्रमाचा जो इंग्लिशचा पेपर आहे, इंग्लिश 256 कोड असणारा जो पेपर आहे तो डाउनलोड करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे तो पाहता येईल आणि त्यानंतर या 3 डॉटला क्लिक करून डाउनलोड या ऑप्शनमधून हा पेपर डाउनलोड करून घेता येईल. त्याचबरोबर समजा इतर कोणता पेपर आपल्याला हिंदीचे डाउनलोड करायचे असतील तर इथं आपल्याला तो कोडवरून, पेपरच्या कोडवरून बऱ्याच प्रमाणात लक्षात येईल. आता मराठीचे, हा मराठीचा आहे, मराठीमध्ये पेपर डाउनलोड करण्यासाठी पेपरला क्लिक केल्यानंतर पेपर आपल्यासमोर अशा प्रकारे उपलब्ध होईल. त्या पुन्हा 3 डॉटला क्लिक करा आणि डाउनलोड या टॅबला क्लिक करून आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. अशा प्रकारे कोणत्याही अभ्यासक्रमाचे पेपर आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. यासाठी आपल्याला अभ्यासक्रमाचा जो कोड आहे तो आपल्या पुस्तकावरती मिळेल, तो पुस्तकावरील कोड डाउनलोड करून घ्या. त्याचबरोबर सर्वच विद्यार्थ्यांना EVS 201 हा जो सेकंड इयरला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना EVS 201चा पुस्तक मिळत नसल्यामुळं ते पुस्तकसुद्धा आपल्याला या संकेतस्थळावरून डाउनलोड करून घेता येतं. अशा प्रकारे आपण या संकेतस्थळावरून कोणत्याही अभ्यासक्रमाचे जे जुने पेपर आहेत ते जुने पेपर डाउनलोड करून घेऊ शकतो. या ठिकाणी आपण previous question paper म्हणजे जून 2022, जून 2023, जून 2024मध्ये बऱ्याचशा अभ्यासक्रमाचे सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. यामध्ये प्रमाणपत्र, शिक्षणक्रम, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर पदवी. जर आपण MA किंवा MComचे जर करत असाल तर पदव्युत्तर पदवीला क्लिक करून सुद्धा आपण डायरेक्ट त्या पेजवर जाऊ शकतो. इथं आपण क्लिक केल्यानंतर ईमेल ID आपली जर एकच असेल तर सिलेक्ट करण्याची आवश्यकता नाही. इथे गेल्यानंतर आपल्याला M41 म्हणजे मराठी MAचा जो कोड आहे तो M41 आहे. समजा त्याचे पेपर डाउनलोड करायचे असेल तर मराठी म्हणजे M41 वर क्लिक करून यामधलं आपण आपापल्या कोडनुसार ज्या कोड आपण विषय निवडले असतील ते सर्व विषय या ठिकाणी आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. धन्यवाद.